बोला पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम संत ज्ञानेश्वर महाराज की जय. हरिपाठ विवरण या मालिकेमध्ये आज आपण हरिपाठातील जो 19वा अभंग आहे त्या अभंगाचं विवेचन करणार आहोत. काय आहे तो 19वा अभंग? वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जपा, जपतप कर्म हरिवीन धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाये, हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, ब्रह्मर गुंतले सुमन कळिके, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, येमे कुळगोत्र वर्जिले. अत्यंत सुंदर आणि यापूर्वी अनेक अभंगातून ज्याचं चिंतन झालेलं आहे अशा आशयाचा हा हरिपाठातील आजचा अभंग आहे. आपण दरवेळेशाप्रमाणे याही अभंगाचं संक्षिप्त आणि तांत्रिकदृष्ट्या जर विवेचन पाहिलं, अर्थ पाहिला तर आपल्याला असं म्हणता येईल, वेदशास्त्र यांचं प्रमाण आणि श्रुतीचं वचन आहे. सर्व जीवाचे सार जो आहे तो नारायण यांच्या नामाचा जप करा. जपतपादी कर्म आणि धर्म एका हरिवाचून व्यर्थ असतात, ते निष्फळ श्रम ठरतात. हरिनामाच्या मार्गाने जे जीव गेले त्यांना संपूर्ण शांतीचा लाभ होतो. ज्याप्रमाणे पुष्पकलिकेतील मधाचा आस्वाद घेण्यात ब्रह्म रंगून जातो, त्याप्रमाणेच हरिनामाचा मधुर आस्वाद घेण्यात भक्त रंगून जातात. ज्ञानदेव महाराज म्हणतात, हरिनाम मंत्र हे माझे शस्त्र आहे आणि या शस्त्राला भिवून येम आमच्या कुळाच्याही वाट्याला येत नाही. अशा पद्धतीने अत्यंत संक्षिप्त तात्विक दृष्ट्या त्रोटक असा अर्थ आपल्याला या अभंगाचा पाहता येईल. आता आपण जेव्हा अभंग विस्तारित स्वरूपात चर्चेला घेणार आहोत त्यावेळेस मात्र अभंगातील प्रत्येक चरणाचा आपण विस्तारित अर्थ पाहूया. या अभंगाचं पहिलं चरण असं आहे, वेदशास्त्र प्रमाण आणि श्रुतीचे वचन एक नारायण सार जपा. पहा, सर्व वेदशास्त्र याला प्रमाण आहे आणि श्रुतीने दिलेलं वचन आहे. वचन म्हणतो आणि प्रमाण आणि वचन आपण प्रत्येक गोष्टीला प्रमाण दाखवतो, प्रमाणाशिवाय बोलू नका. आपण सहज म्हणतो आणि प्रमाण दाखवले की शंका राहत नाही. तद्वतच एखाद्या महात्म्याचं वचन आहे, ते आपण वचन प्रमाण मानतो. या अभंगामध्ये सुरुवातीलाच माऊली म्हणतात, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जपा. फक्त आणि फक्त सर्वांचं सार, वेद अनंत बोलिला सार तुकाची काढीला, निजनिष्ठा नाम गावे विठ्ठलाशी शरण जावे. नाम नारायण नाम. म्हणून माऊली म्हणतात एक नारायण सार जपा. वरील अभंगातून ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठात नाम महात्म्य सांगत आहे. त्यात वेदादिक शास्त्राची अनुकूलता असल्याचे दर्शवित आहेत. वेदशास्त्र हे प्रमाण आहे, श्रुतीचं वचन आहे की नारायणाचाच जप आपल्याला तारू शकतो. नारायणाचाच तुम्ही जप करा, भगवंताचा जप करा, हरीचा जप करा. नारायण नाम जप हे सर्व साधनाचे सार आहे, अर्क आहे, नवनीत आहे. नवनीत मंथुनी अनंता जैसे मंथुनी नवनीता तैसे घे अनंता सार. सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. पहा, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार, नारायण नाम हे सार आहे. एक नारायण सार जपा. आणि वेदशास्त्र पुराणे हेच ओरडून सांगतात. सर्व संतांनी हेच सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज आपल्या ओवीतून असं म्हणतात, भुक्ती आणि मुक्ती नामापासी प्रत्यक्ष. काय म्हणतात माऊली? भुक्ती आणि मुक्ती नामापासी प्रत्यक्ष, चारी वेद साही शास्त्र वदताती साक्ष. चारी वेद साही शास्त्र वदताती साक्ष. कशाची? नाम सार नारायण. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे नामा पाशीचारी मुक्ती, तुका म्हणे नामा पाशीचारी मुक्ती, ऐसे बहुता ग्रंथेले. अनेक शास्त्र आणि ग्रंथामध्ये हे सांगितलेलं आहे. म्हणून माऊली म्हणतात, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जपा. हरिपाठातील दुसरं जे चरण आहे ते काय चरण आहे दुसरं? जप तप कर्म हरिवीण धर्म वाऊगाचे श्रम व्यर्थ जाये. यापूर्वी हरिपाठातील अनेक अभंगातून या चरणाचा आपण ओहापोह मोठ्या प्रमाणात केलेला आहे. जप तप कर्म हरिवीण धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाये. नारायण जप सोडून, हरीचा जप सोडून, भगवंताचा जप सोडून इतर जे तप जप कर्म धर्म या साधनाचं आचरण केले जाईल तर ते व्यर्थच जातील. तो केवळ श्रम ठरेल, ती केवळ वायफळ बडबड ठरेल.
भक्ती मार्गाचा त्याग करून अन्य योगादी मार्गाने जाणाऱ्यांना अधिक तर क्लेशच पडतात, दुःखच पदरी येतात. म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज असेही म्हणतात पहा, म्हणून योगियाच्या वाटा जे निघाले गा सुभटा तया दुःखाची वाटा भागाला. माऊली म्हणतात पहा, भक्ती मार्ग सोडून योग यागाच्या मार्ग गेला तर जास्तीचं करून आपल्या पदरी दुःख पडण्याची शक्यता आहे, यातना पडण्याची शक्यता आहे. ज्यात हरी नाही तो जप तो धर्म सर्व व्यर्थ होऊ नये. ती दुःखाचा वाटा आणणारे आहेत. याचे वर्णन एकनाथ महाराजांनी सुंदर पद्धतीने केलेले आहे. कष्टप्राद इतर साधनाचे आचरण केले तर ते अत्यंत कष्टप्राय जातात. म्हणूनच माऊली या ठिकाणी म्हणतात, जप तप कर्म हरिवीन धर्म वाऊगाचे श्रम व्यर्थ जाये. आणि पुढच्या चरणामध्ये माऊली असं सांगतात, हरिपाठी गेले ते निवांतची ठेले. मग कसं ठेले? भ्रमर गुंतले सुमन कळिके. दृष्टांत देतात. हरिपाठामध्ये जे गुंतले, हरिपाठाच्या मार्गाने गेले, ते कसं निवांत पण त्यांना लाभलेलं आहे. वैकुंठाची प्राप्ती त्यांना कशी केलेली आणि याच्यासाठी ते दृष्टांत देतात. जो हरिरंगात रंगला तो तेथेच दंग होतो, हरिनामात गुंतून जातो. यासाठी माऊली भ्रमराचा दृष्टांत देतात. ब्रह्मणा ज्यावेळेस सुमन कलिकेवर बसतो त्यावेळेस त्या सुमन कलिकेतलं मकरंद खाण्यामध्ये तो मग्न होऊन जातो आणि स्वतःचा प्रपंच विसरतो आणि तिथेच दंग होऊन राहतो. त्याला इतर गोष्टीची सुदबुद असत नाही. तो मकरंद सेवन करण्यातच दंगून जातो, तेथेच गुंतून पडतो. रंगलाया रंगे तुका विठ्ठला सर्व संगे, सॉरी, रंगलाया रंगे तुका विठ्ठल सर्व अंगे, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. किंवा तुकोबा आणखीन पुढे म्हणतात, आनंदे निर्भर असो भलते ठाई सुख दुःख नाही चाडामा. एकदा का हरिपाठी रंगला सुख दुःख नाही चाडामा, रंगून जातो. जसा भ्रमर कमल कलिकेमध्ये गुंतून पडतो तद्वतच हरिपाठी गेला तो निवांतची ठेला, असं तुकाराम महाराज म्हणतात. पहा, संत एकनाथ महाराज यासाठी अत्यंत सुंदर पद्धतीने भ्रमराचं उदाहरण देतात. गुंतला भ्रमर कमळीनी कोसी, काय म्हणतात पहा, गुंतला भ्रमर कमळिनी कोसी आदरे आमोदासी सेवितसे तैसे रामनामी लागता ध्यान मन उन्मय होय जाय रामवासी रामनामासी.
रामनामाचा एकदा का छंद घेतला, हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, ब्रह्मर गुंतले सुमन कलिके. फार सुंदर, अत्यंत सुंदर. आणि शेवटी अभंगाच्या शेवटी माऊली असं म्हणतात, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र येमे कुळगोत्र वर्जिले. ज्ञानदेव महाराज म्हणतात हरिनाम या मंत्ररूपी शस्त्रापुढे इतराचे काय पण येमाचे देखील काही चालत नाही. तो त्यांच्या कुळगोत्राच्याकडेही वक्रदृष्टीने पाहू शकत नाही. हरिनामाचं शस्त्र ज्याच्या जवळ आहे त्याच्या जवळ येम सुद्धा येऊ शकत नाही. येमानाही या हरिनाम शास्त्राचा धाक आहे. याबाबत संत नामदेव अत्यंत सुंदर त्या गाथेमध्ये सांगतात, पहा. येम सांगे दुता काणी तुम्ही जाता मेदिनी, विष्णू भक्त चुकवणे येर बांधून आणा. येम आपल्या दूताला कानामध्ये हळूच सांगतोय. काय सांगतोय पहा. येम सांगे दूता काणी तुम्ही जाता मेदिनी, विष्णू भक्त चुकवणे येर बांधून आणा. पहा किती सुंदर आहे. दूत सांगती येमा दिंडी पुढे चाले नामा, ते नागविती यामा विष्णुदास म्हणून. नामाला सोडून नामधारकाला आम्हाला आणता येणार नाही, ते आम्हाला त्रास देतात विष्णू भक्त आहे म्हणून. म्हणून येम देखील त्यांच्याकडं वक्रदृष्टीने पाहू शकत नाही. एका जनार्दने नामा परता मंत्र, दुजे नाही शस्त्र कलयुगी. कलयुगी उद्धार हरीच्या नामे. एक आणि एकच मंत्र आहे. कोणता मंत्र आहे? हा नारायण जपाचा मंत्र आहे. म्हणून माऊली सांगतात, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र येमे कुळगोत्र वर्जियले. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी पांडुरंग.